शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात मान्सून सक्रिय झाला असून काही ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे. आज पंचवीस जून सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. येणारे चोवीस तास आपल्यासाठी कसे असतील, कोणकोणत्या भागात पावसाचा जोर वाढणार आहे आणि कुठे पावसाची उघडीप राहील याची सविस्तर माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सध्याची हवामान प्रणाली. सर्वात आधी सध्याच्या हवामान प्रणालीवर नजर टाकूया. बंगालच्या उपसागरात एक नवीन चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली आहे. जो कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडे सरकला होता तो आता हळूहळू दक्षिणेकडे सरकताना दिसत आहे. याचा थेट परिणाम म्हणून विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये पावसात थोडी वाढ दिसून येत आहे. सॅटेलाइट इमेजिंगनुसार पावसाचे ढग. सकाळच्या सॅटेलाइट इमेजिंगनुसार गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदियाच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटून आले आहेत. गडचिरोली जिल्ह्यात संततधार ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेषतः गडचिरोलीच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये, जसं की कुरखेडा आणि आसपासच्या परिसरात, तसेच नंदुरबारच्या पश्चिम पट्ट्यातही जोरदार पावसाचे ढग दिसत आहेत. कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रात सध्या ढगाळ वातावरण आहे. तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस असू शकतो, मात्र विशेष मोठा पाऊस सध्या या भागांमध्ये दिसत नाहीये. कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्गाच्या काही भागांमध्ये मात्र जोरदार पावसाचे ढग आहेत. आज रत्नागिरीच्या आसपासच्या भागांमध्येही चांगल्या पावसाची शक्यता वर्तवणारे ढग दिसत आहेत. मराठवाड्यात अंशतः ढगाळ वातावरण असले तरी विशेष पावसाचे ढग सध्या नाहीयेत. पुढील चोवीस तासांचा सविस्तर अंदाज. आता पुढील चोवीस तासांचा विचार केल्यास गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि सातारा घाटाच्या आसपासच्या भागातही मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड तसेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागात, नाशिक घाट, पुणे आणि अहमदनगरच्या पश्चिमेकडील भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसतील. धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर भाग, नांदेडचे उत्तरेकडील भाग, बुलढाणा, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा आणि चंद्रपूरचा काही भागात तसेच गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी राहील. नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या मध्यभागापासून पश्चिम भागापर्यंत हलक्या ते मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. तर अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणीचा दक्षिण भाग, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याचे दक्षिण भाग तसेच नांदेडच्या दक्षिणेकडील भागात विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. या भागात झाल्यास एक दोन ठिकाणी एकदम हलकी थेंब पडू शकतात, पण मोठ्या पावसाची शक्यता नाही. ज्या भागात केशरी रंगाने पाऊस दाखवला आहे त्या ठिकाणीही सर्वत्र सारखा पाऊस होईल असे नाही. काही ठिकाणी चांगला पाऊस होईल तर काही ठिकाणी वातावरण कोरडेही राहू शकते. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.